आला मी सकाळी निघालो असतो.
दोन्ही संघाचे कर्णधार हस्तांदोलन करतायत.
सकाळी सकाळी निघालो असतो.
जय शंभू कसबाचं प्रतिनिधित्व प्रतीक पाटेकर, तर वाडा वेसराड भंडारवाडी संघाचं नेतृत्व अक्षय चौधरी.
हा मग मी आता नशीब फोन केला, आता सकाळी सकाळी निघालो असतो. चालेल चालेल. हा.
या चालू सामन्याची नाणेफेक या गावचे पोलीस पाटील सन्माननीय राजाराम भडशी यांच्या शुभहस्ते चालू सामन्याची नाणेफेक होईल.
हा.
मी त्यांना विनंती करतो, कृपया आपण या क्रीडांगणाच्या दिशेने जायचे.
चालेल. कसा नाही येतोय मग? ट्रॅव्हल्स नाही येणार.
आपल्या शुभहस्ते या चालू सामन्याची नाणेफेक होणार आहे.
ठीक.
मिनिटाचा आणि जय शंभू संघाकडून पहिली सलामीची चढाई घेऊन होते दुर्गेश पाटेकर. वाडा वेसराड भंडारवाडीच्या प्रांगणामध्ये चढाई करण्याकरता सज्ज झालेला सलामीची पहिली चढाई. दोन एक दोन दोनचं क्षेत्ररक्षण, सात विरुद्ध एक असा चाललेला सामना. दुर्गेश पाटेकर आक्रमण करतो. निदान रेषेच्या आसपासचा खेळ करत असतानाच या ठिकाणी सलामीची चढाई अतिशय सावधानच्या क्षेत्रामध्ये करत असतानाच कमालीची करायची, समोरच्या संघावरती थोडासा दबाव टाकायचा हा प्रयत्न. आणि या ठिकाणी दुर्गेश पाटेकर आपल्या प्रांगणाच्या दिशेने सुखरूप परत. प्रत्युत्तर दाखल अरुण ज्यानं चार नंबर जर्सी परिधान केली. दोन एक दोन क्षेत्ररक्षण आहे. आणि त्यामुळे निश्चित या ठिकाणी पहिल्या सत्रामध्ये खेळत असताना उभय संघ थोडे सावधानतेने खेळणार आहेत, कारण पहिल्या सत्रातील सुरुवातीची काही मिनिटं ही एकमेकांचा अंदाज घेण्याची, एकमेकांचे कच्चे पक्के दुवे टिपण्याची आणि याच वेळेला पकड करण्याचा एक प्रयत्न अनसक्सेस झालेला पाहायला मिळतो. आवश्यकता नव्हती मित्रांनो, सलामीच्या चढाया होत्या आणि अजून बराचसा कालावधी आपल्या पहिल्या सत्रातला हाती असताना जय शंभू संघाकडून ही पहिली अनपेक्षित चूक होते आणि त्याचा फायदा होतो तो समोरच्या असणाऱ्या वाडा वेसराड भंडारवाडी संघाला. वाडा वेसराड भंडारवाडी संघानं पहिलं गुणांक प्राप्त केलं, मनोधैर्य थोडंसं उंचावलं गेलं आणि याच वेळेला समोरचं क्षेत्ररक्षण देखील आजमावलं ते वाडा वेसराड भंडारवाडी संघाने. छान असं आक्रमण आपल्याला पाहायला मिळते अरुणच्या रूपात. अरुण एक दमदार खेळाडू आहे. अरुण सारख्या खेळाडूला पकड करायची असताना साखळी पद्धतीचा अवलंब होणं गरजेचं आहे ते जय शंभू कसबा संघाकडून. ट्रिपल टूचं सुद्धा सुंदर क्षेत्ररक्षण आहे आणि अशाच वेळेला दुर्गेश पाटेकर मध्य क्षेत्ररक्षक म्हणून महत्वाची भूमिका पार पाडत असताना या ठिकाणी मात्र कोपरे दोन्ही कोपरे चूक आहे. यावेळेला खऱ्या अर्थाने जय शंभू कसबा संघानं मैदानावरती भान राखून खेळणं गरजेचं आहे. आपण पहिल्या सत्रामध्ये खेळतोय, समोरचा संघ वाडा वेसराड भंडारवाडी संघ आहे आणि अशा संघासमवेत लढत देत असताना आपण मात्र थोडंसं सावध पवित्रा घेत खेळलं पाहिजे. Dastagir Shaikh third raid do or die, तिसरी चढाई.
त्याचा परवा पेपर त्याचा नापास झाला त्याला दहावीला सगळ्यात.
या चढाईमध्ये दस्तगीरला एक गुण प्राप्त करावा लागेल. तिसरी चढाई, दोन चढाया ज्या वेळेला जय शंभू कसबा संघाच्या अनुत्पादित झाल्या त्याच वेळेला दस्तगीर शेखनं एक सुंदर चढाई केली आणि मध्य क्षेत्ररक्षकाला रनिंग हँड त्याच्या स्वरूपात बैठलं, विश्वास सार्थ ठरवला.
बाव्या
तिसरी चढाई करण्याकरता पाठवलं गेलं होतं आणि अशाच वेळेला दस्तगीरनं एक दमदार अशी कामगिरी केली, संघाला महत्वपूर्ण योगदान दिलं. पुन्हा एकदा अरुण आक्रमण करतोय, छान आक्रमण करण्याचा प्रयत्न असणार आहे, ज्यानं सलामीच्या चढाईमध्ये गुण प्राप्त केला होता आणि समोरच्या संघावरती थोडासा दबाव टाकला होता. असा दांडगे आक्रमण करतो ज्याने चार नंबर जास्ती परिधान केली. मात्र सावधानतेचा पवित्रा घेतो, कोणताही धोका पत्करायचा नाहीये, कारण समोरचा संघ जय शंभू कसबा संघ. प्रत्युत्तर दाखल दुर्गेश पाटेकर, ज्यानं या सामन्याला आपल्या चढाईला सुरुवात केली होती असा दुर्गेश पाटेकर. दोन दोन दोनचं क्षेत्ररक्षण आहे, ट्रिपल टूचं सुद्धा सुंदर क्षेत्ररक्षण सजवलं गेलं ते दुर्गेश पाटेकर साठी. दुर्गेशला देखील आपल्या कवेत घ्यायचा हा प्रयत्न चालू झालेला आपल्याला पाहायला मिळतो तो समोरच्या. आणि या ठिकाणी अचूक पाहूया कोणाला टिपलं तर निश्चित या ठिकाणी अक्षय सोनकर, एक महत्वाचा आधारस्तंभ मैदानाच्या बाहेर. पाहूया प्रत्युत्तर दाखल आक्रमण होते पुन्हा एकदा दोन दोन एक दोन क्षेत्ररक्षण करत असतानाच या ठिकाणी मात्र आता थोडीशी पडझड झाली ती समोरच्या वाडा वेसराड भंडारवाडी संघाची. आणि या ठिकाणी टो टच केल्याचा दावा केला जातोय, मात्र लक्ष वेधून घेतलं जाते. पंच मंडळीचं मैदानावरच्या देखील शब्दी घेतल्या जातात, मात्र पंचांनी अपील फेटाळून लावलेलं पाहायला मिळालं. मित्रांनो, आत्मविश्वास ठासर असायला हवा, तसा ठासर आत्मविश्वास निश्चित पाहायला मिळाला नाही तो चढाई पडतो. दोन एक दोन क्षेत्ररक्षण आहे आणि या ठिकाणी बोनस ऑफ आहे. महत्वाचे मोहरे मैदानाच्या बाहेर आहे. आणि अशा वेळेला थोडस दुर्गेशने सावध पवित्रा खेळलं गेलं, कारण दुर्गेश टो टच केल्याचा दावा करतोय आणि या ठिकाणी पुन्हा एकदा आपलं आक्रमण करण्याकरता सज्ज होतो. समोरच्या क्षेत्ररक्षकानं दावा फेटाळला की तुझा मला स्पर्श झालेला नाही. दुर्गेशने देखील त्या ठिकाणी त्याला सावध इशारा दिला की नाही झाला, ठीक आहे. आणि अशाच वेळेला पुन्हा एकदा आक्रमण करण्याकरता सज्ज झाला तो लांडगे. दोन एक दोन दोनचं क्षेत्ररक्षण, सात क्षेत्ररक्षकांचा आपला पुन्हा एकदा खेळ दाखवण्याकरता सज्ज झाला. या ठिकाणी स्वतः भोवती गिरकी घेतली खेळी होती. छान संपूर्ण क्षेत्ररक्षण हंत ठेवण्याचं सामर्थ्य, लेफ्ट राईट कॉर्नर पुन्हा एकदा मिडल क्षेत्ररक्षण देखील या ठिकाणी हंत ठेवला जातोय. आणि आपली चढाई सिद्ध करण्याच्या दृष्टिकोन, आपलं अस्तित्व टिकवण्याच्या दृष्टिकोनाने चढाई निश्चित पाहायला मिळते ती पुन्हा एकदा लांडगेची. कोणताही धोका पत्करायचा नाही. आपण पहिल्या सत्रामध्ये खेळतोय आणि पहिल्या सत्रामध्ये खेळत असताना पुन्हा एकदा आक्रमण करण्याकरता सज्ज झाला तो प्रतीक पाटेकर. जय शंभू कसबा संघाचं वादळी आक्रमणाचं प्रतीक म्हणून ज्याला संबोधलं जातं असा प्रतीक पाटेकर अतिशय संयमी डोक्याने खेळणारा, मात्र आपल्या संघाला निश्चित पुढील फेरीमध्ये कसा प्रवेश करता होईल या दृष्टिकोनातून संघाची धुरा खांद्यावर घेऊन खेळणारा असा दुर्गेश पाटेकर आक्रमण करतोय पुन्हा एकदा. आणि या ठिकाणी दुर्गेशला प्रतीक पाटेकर मात्र विदेशला बाद करून आपल्या मैदानाच्या दिशेने सुरू होतो. परतीच्या प्रवासाला लागलेला असताना third raid do or die तिसरी चढाई. Pro कबड्डीच्या माध्यमातून अस्तित्व आलेल्या तिसऱ्या चढाईला पुन्हा एकदा सामोरं जाताना पाहायला मिळतो लांडगे. आणि या चढाईपटूची पकड करण्याकरता सज्ज झालेला संघ जय शंभू कसबा संघ. अरुणला कोणत्या प्रकारे आपल्या कवेत घ्यायचा हा प्रयत्न चालू झालेला असताना या सावध झाला की पाय गच हा प्रयत्न आणि असा मानस व्यक्त करून क्षेत्ररक्षक आपापल्या जागेवर ठाम गंभीर क्षेत्ररक्षक. आणि या ठिकाणी मात्र बोनस करण्याचा प्रयत्न होत असताना अरुण सुंदर प्रयत्न आणि त्रुटीत काम. ज्या वेळेला एका महत्वाच्या मोहऱ्याला पकड करण्यात यश आलं ते कसबा संघाला त्याच वेळेला ही चूक निदर्शनास आली की समोरच्या संघाची कोणती चूक झाली तर अरुण लांडगे निश्चित या ठिकाणी बाद झाला आणि ही जमेची बाजू आपल्यासाठी. याच वेळेला व्यवस्थापकांनी त्रुटीत का कॉल केला गेला. मैदानावरच्या विचार मंथनाला सुरुवात झाली, विचारांच्या देवाणघेवाणीला सुरुवात झाली.
यापुढे होणारा सामना आहे संकेत स्मृती विरुद्ध जय हनुमान कुंभारखाडी. दोन्ही संघांनी तयार राहायचं. आपल्याला पहिला पुकार आक्रमण करण्याकरता पुन्हा एकदा दुर्गेश पाटील. आणि आता दुर्गेशने शांत खेळणं गरजेचं आहे. महत्वाचे मोहरे मैदानाच्या बाहेर आहे, अक्षय मैदानाच्या बाहेर आहे, अरुण मैदानाच्या बाहेर आहे, विदेश मैदानाच्या बाहेर आहे. आणि अशा वेळेला दुर्गेशने सावध पवित्रा खेळणं गरजेचं आहे. तीन क्षेत्ररक्षक मैदानात आहेत आणि अशा वेळेला आपल्याकडून कोणत्या आता घाई होणार नाही याची काळजी मात्र घेणं गरजेचं आहे. ते समोरच्या जय शंभू कसबा संघाला कोणत्याही पद्धतीचा आतताईपणा न करता समोरचा आलेला हल्लेखोर त्या हल्ला फक्त परतवून लावायचा, आपापल्या जागेवरच खंबीर असं क्षेत्ररक्षण करायचं आणि पुन्हा एकदा आपला डिफेन्स सजग ठेवायचा हा प्रयत्न असायला हवा तो जय शंभू कसबा संघाचा. या ठिकाणी पुन्हा एकदा चूक होती. मी सुरुवातीलाच सांगितलं होतं की आपापल्या जागेवरच खंबीर ठाम क्षेत्ररक्षण असणं गरजेचं होतं. आणि याच वेळेला पुन्हा एकदा छान चढाई पाहायला मिळाली. परतीच्या प्रवासाला लागलेला असतानाच या ठिकाणी क्षेत्ररक्षण करण्याचा एक फाजील आत्मविश्वास प्रदर्शित झाला तो जय शंभू कसबा संघाकडून. या ठिकाणी दस्तगीर पुन्हा एकदा एका गुणाची भर पडते. आणि आता मात्र चढाई करण्याकरता सज्ज होतो अक्षय सोनकर. हा एक देखील अतिशय आत्मघातकी खेळाडू आहे. कित्येक चढाई या खेळाडूच्या मी पाहिले, डिफेन्स पाहिलाय आणि अशा वेळेला या खेळाडूपासून सावध असणं गरजेचं. आवा या ठिकाणी पुन्हा एकदा चूक, काही गरज नव्हती. अतिशय फाजील फाजीलपणा जो आपण म्हणतो हा मैदानावरती प्रदर्शित होतोय तो जय शंभू कसबा संघाकडून. आवश्यकता नव्हती. स्वतःची साईड ज्याला आपण म्हणतो आत्महत्या मैदानावरची, अशा पद्धतीचा खराब खेळ प्रदर्शित आणि या चुका टाळायला हव्यात ते जय शंभू कसबा संघाला. आक्रमण करतोय प्रतीक पाटेकर. क्षेत्ररक्षण दोन एक दोन पाच विरुद्ध एक असा चाललेला सामना आणि प्रतीकला मात्र आता या ठिकाणी थोडीशी संघाची धुरा खांद्यावरती निश्चित घ्यावी लागणार आहे, कारण थोडीशी या ठिकाणी एक गुणाची जरी आघाडी असली आणि या ठिकाणी सामन्याचा मध्यंतर होतोय, सामन्याचा पूर्वार्ध संपुष्टात येतो. ज्या वेळेला सामन्याचा पूर्वार्ध संपुष्टात येतो त्यावेळेला गुणांक स्थिती अशी आहे, जय शंभू कसबा पाच गुण आणि वाडा वेसराड भंडारवाडी चार गुण. केवळ एका गुणाची नाममात्र जी आघाडी आहे ती समोरच्या असणाऱ्या जय शंभू कसबा संघाकडे. खरं तर ही भरभक्कम आघाडी हाताशी ठेवता आली असती, मात्र जय शंभू कसबा संघाच्या डिफेंडरनी, क्षेत्ररक्षकांनी ज्या काही चुका केल्या ह्या चुका उर्वरित पुढच्या सत्रामध्ये टाळणं फार गरजेचं आहे. आणि जर का अशा स्वरूपात चुका होत गेल्या तर त्याचा निश्चित जो फायदा होणार आहे तो समोरच्या असणाऱ्या वाडा वेसराड भंडारवाडी संघाला. या पुढे होणारा सामना आहे संकेत स्मृती विरुद्ध जय हनुमान कुंभारखाडी. दोन्ही संघांसाठी दुसरा पुकार. आपल्याला दुसरा पुकार देता क्षणीच आपण मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. पूर्वार्ध संपुष्टात आणि ज्या वेळेला सामन्याचा पूर्वार्ध संपुष्टात आला त्यावेळेला एक गुणाची नाममात्र आघाडी आहे ती जय शंभू कसबा संघाकडे. ही आघाडी आता कायम ठेवायची. अजून देखील जमेची बाजू आहे.
अरुण मैदानाच्या बाहेर आहे आणि अशा वेळेला आक्रमण करतोय. दोन एक दोनचं क्षेत्ररक्षण आणि या क्षेत्ररक्षणाला सामोरं जात असताना अक्षय सोलकर एक दर्जेदार खेळाडू, सामन्याला कलाटणी देण्यामध्ये माहीर असणारा खेळाडू आहे आणि या चढाईपटूच्या वेगवान हालचालींवर निश्चित लक्ष ठेवून असणारा संघ जय शंभू कसबा संघ आक्रमण करण्याकरता सज्ज होतोय. प्रतीक पाटेकर, पाच क्षेत्ररक्षक मैदानात आणि या पाच क्षेत्ररक्षकांसमोर आपला खेळ दाखवण्याकरता सज्ज होतोय. दोन एक दोनचं क्षेत्ररक्षण आहे, पाच विरुद्ध एक असा चाललेला सामना आपण मैदानावर पाहतोय. प्रतीक पाटेकर थोडासा आक्रमक झालेला पाहायला मिळतो, कारण ही आक्रमकता हाती घेणं स्वाभाविक आहे, कारण दुसऱ्या सत्रातला निर्णायक सत्रातला खेळ चालू आहे आणि या निर्णायक सत्रामध्ये निर्णायक खेळ होणं अपेक्षित आहे. प्रतीक पाटेकरने मात्र थोडासा संयम देखील दाखवला पाहिजे. एक गुणाची आघाडी आहे आणि खऱ्या अर्थानं गुणांक प्राप्त करण्याची गरज कोणाला आहे तर समोरच्या वाडा वेसराड भंडारवाडी संघाला. दोन एक दोन क्षेत्ररक्षण, पाच विरुद्ध एक असा चाललेला सामना निदान रेषेच्या आसपासचा खेळ करत असताना या ठिकाणी पुन्हा एकदा आक्रमण करतोय अक्षय सोलकर. मात्र सावध पवित्रा घेतोय. अक्षयला देखील जाणीव आहे की या ठिकाणी आपला संघ केवळ एका गुणाने पिछाट आहे, ही पिछाट रोखायची आहे. सामन्यामध्ये पुन्हा एकदा आपल्याला परतायचं आहे, मात्र परतण्याकरता देखील अजून बराचसा कालावधी आपल्या हाती आहे. आणि याच वेळेला छान अचूक ज्या वेळेला पायांच्या वेगवान हालचाली मंदावल्या त्याच वेळेला पकड करण्याचं धारिष्ट दाखवलं गेलं ते समोरच्या वाडा वेसराड भंडारवाडी संघाकडून. पुन्हा एकदा डबल टूचं क्षेत्ररक्षण आणि आक्रमण होतोय जय शंभू कसबाच्या प्रांगणामध्ये. सुंदर आक्रमण, छान पद्धतीने आपल्याला पाहायला मिळते. या मला पकडा अशा स्वरूपाचं आव्हान करतोय, लक्ष केंद्रित करतोय तो दोन नंबर क्षेत्ररक्षकावरती. सुंदर प्रयत्न होतो. आपल्या संघाला महत्वपूर्ण योगदान द्यायचं, गुणांक प्राप्त करायचं आणि संघाला पुन्हा एकदा या दुसऱ्या सत्रामध्ये भरीव योगदान देत भरभक्कम अशा आघाडीवरती देऊन ठेवायचा हा प्रयत्न चालू झाला. दस्तगीर शेख आक्रमण करतोय. प्रत्येक चढाई ज्याने यशस्वी केली असा दस्तगीर शेख आक्रमण करतोय. दोन दोन दोनचं क्षेत्ररक्षण आहे. ट्रिपल टूचं सुद्धा सुंदर क्षेत्ररक्षणाला सामोरं जात असताना खेळी मात्र निदान रेषेच्या आसपासची आहे. खोलवरचं आक्रमण करायचं नाही, समोरचा क्षेत्ररक्षक खेळवत खेळवत निदान रेषेच्या बाहेर आणायचा हा प्रयत्न चालू झालेला पाहायला मिळतो तो आपल्याला दस्तगीर शेखचा सुंदर आक्रमण करतोय. या ठिकाणी थोडंसं सावध पवित्रा देखील घेतोय. परतीच्या प्रवासाला लागलेला असताना पुन्हा एकदा आक्रमण करण्याची हुलकावणी देतो आणि आपल्या प्रांगणाच्या दिशेने सुखरूप करतोय. थर्ड रेड टू ऑर तिसरी चढाई आहे आणि या ठिकाणी बोनस होता. अशा वेळेला जय शंभू कसबा संघाचा डिफेन्स बोनस रेषेच्या आतमधला असणं अपेक्षित आहे, कारण थर्ड रेड आहे, do or die स्वरूप चढाई आहे. एकोणतीस तीस सेकंद या चढाईपटूला खेळून ठेवत असताना छान डाय मारून केलेली पकड आपल्याला पाहायला मिळते. दस्तगीर शेखने केलेली पकड होती, सुंदर पकड. Third raid do or die आक्रमण करतोय दुर्गेश पाटेकर.
अडकसून
या चढाईमध्ये दुर्गेशला गुण प्राप्त करावा लागणार आहे. पाहूया.
यावे बॉल तोंडाला खाली बांध, कोरोना व्हायरस आमची भाई.
लांब लांबच्या टीमा नाही येतात.
तरी पण सांगायचं नाही, गर्दीमध्ये जाऊ नका.
कोरोना व्हायरस झाला.
गर्दीमध्ये जायचं ना भाई, कोरोना अरे तुम्ही बाबा मी पहिला रुमाल बांधतो, दोन वायर झालं तोंडाची चामडी जायची सांगायला राहायचं. तू तोंड रुमाल कसं बांधला रे? मी पण मारली
का रे?
मग
तर काय रात्र वाड्या वाट्या असेल त्या
मी पण मारली असते. कुठं कुठं आहे कुठं आहे कुठं आहे कुठं आहे?
मनी ते काले काले
अरे ते स्टाईल आहे भाई, स्टँड आहे तो. कुठला तो कॅमेराचा. अरे तुला माहित असेल, मला माहिती आहे.
कॅमेरा कॅमेरा माझा बघ,
कंपनी आहे तुझी.
कोणाचे?
काय त्याचं नाव काय?
अरे होय होय, समजतो मला पण.
तुझा कॅमेरा
आता काय?
पंचाच्या विसरलं पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात.
अरे दे ना हव्या.
आक्रमण करतोय दुर्गेश पाटेकर. दोन एक दोनचं क्षेत्ररक्षण आहे आणि पाच क्षेत्ररक्षकांसमोर करत असताना दुर्गेश सावध खेळणं गरजेचं, कारण बोनस ऑफ आहे. निदान रेषेच्या आसपासचा खेळ दुर्गेश पाटेकरचा निश्चित आपल्याला पाहायला मिळतो. छान स्कॉर्पियन किक करत असताना या ठिकाणी दोन नंबर क्षेत्ररक्षकावर विदेशला बाद करण्याचा प्रयत्न होता, मात्र विदेश सावध होता. आपला सेल्फ डिफेन्स ज्याला म्हणतो, हा छान सेल्फ डिफेन्स पाहायला मिळाला तो विदेशचा. अक्षय सोनकर आक्रमण करण्याकरता पुन्हा एकदा सज्ज झाला. दोन एक दोनचं क्षेत्ररक्षण, पाच विरुद्ध एक असा चाललेला सामना आपण मैदानावरती पाहतोय. स्वतःच्या राईट कॉर्नरच्या दिशेने आक्रमण करत असताना या ठिकाणी गुणांक प्राप्त करायचंच हा मानस आपल्याला पाहायला मिळतो तो अक्षयचा. छान प्रयत्न सुरू आहे आणि या ठिकाणी या अक्षयच्या बारकाईनं हालचालीवर लक्ष केंद्रित करत असतानाच प्रत्युत्तर दाखल
तोय तो काय त्याचं नाव?
आक्रमण करतोय Dastagir Shaikh. Third raid do or die, तिसरी चढाई
त्याला मजा येईल रे.
आणि तिसरी चढाई करण्याकरता सज्ज झाला तो दस्तगीर शेख. आक्रमण करत असताना या ठिकाणी मात्र तिसरी चढाई यशस्वी ठरवली गेली ती दस्तगीरकडून. तिसरी चढाई होती, थर्ड रेड होती. चालू सामन्याची
चल वडापाव खाऊन चला.
पंचाच्या विसरणं पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात. चालू सामन्याची शेवटची तीन मिनिटं आणि शेवटची तीन मिनिटं असताना गुणांक स्थिती अशी आहे, जय शंभू कसबा सात गुण आणि वाडा वेसराड भंडारवाडी पाच गुण. लांडगे आक्रमण करण्याकरता सज्ज झाला. शेवटच्या काही मिनिटाचा निर्णायक मिनिटाचा खेळ बाकी असताना या ठिकाणी आक्रमण करतो, या मला पकाच्या स्वरूपाचं आव्हान करतो आणि या ठिकाणी मात्र हे आव्हान स्वीकृत केलं ते जय शंभू कसबा संघाने. दमदार पकड आपल्याला पाहायला मिळाली ती जय शंभू कसबा संघाकडून. प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा दुर्गेश पाटेकर. तीन क्षेत्ररक्षक मैदानात आहे.
आणि तीन क्षेत्ररक्षक मैदान असताना जर का दुर्गेश पाटेकर सेल्फ डिफेन्स आणि या ठिकाणी निश्चित सेल्फ डिफेन्स असणार आहे तो समोरच्या असणाऱ्या वाडा वेसराड भंडारवाडी संघाचा. दुर्गेश पाटेकरने मात्र सावध पवित्रा घेत खेळणं गरजेचं आहे. आणि अशा वेळेला जर का दुर्गेश पाटेकरला पकड झाली तर मात्र सुपर टॅकल ऑन असणार. दुर्गेश मात्र अचूक अंदाज घेतोय, अचूक अंदाज घेत खेळण्याचं काम करतो, कारण दुर्गेशला देखील जाणीव आहे. अतिशय निर्णायक मिनिटांचा खेळ बाकी आहे आणि निर्णायक मिनिटांचा खेळ बाकी असताना या ठिकाणी त्रुटी काळ घेतला गेला तो वाडा वेसराड भंडारवाडी संघाकडून. योग्य वेळी घेतला गेलेला हा त्रुटी काळ आहे. जय शंभू कसबा संघ आघाडीवर आहे आणि थोडीशी पिछाट आहे ती वाडा वेसराड भंडारवाडी संघाची. महत्वाचे मोहरे मैदानाच्या बाहेर आहे आणि या वेळेला चढाईच्या जोरावरती गुण घेऊनच यायचं हा या ठिकाणी व्यवस्थापकांनी कानमंत्र केला. पंचांच्या विसरनं सामन्याला सुरुवात झाली. निदान रेषेच्या आसपासचा खेळ करत असताना या चढाईपट्टूपासून थोडंसं सावध असणं गरजेचं आहे. ते निश्चित या ठिकाणी जय शंभू कसबा संघ आक्रमण करतो. सात नंबर जर्सी प्रदान केला चढाईपट्टू निदान रेषेच्या आसपासचा खेळ करत असताना या चढाईपट्टूची मात्र टॅक्ट आहे की निदान रेषेच्या आसपासचा खेळ करायचा आणि या ठिकाणी निदान रेषेच्या आसपासचा खेळ करत असताना जय शंभू कसबा संघानं मात्र या ठिकाणी थोडंसं सावध असणं गरजेचं आहे. छान असं आक्रमण. चालू सामन्याची शेवटची दोन मिनिटं आहेत. शेवटच्या दोन मिनिटांचा सामना बाकी आणि पुन्हा एकदा दुर्गेश पाटेकर आक्रमण करण्याकरता आक्रमण निश्चित चालू झालं. निदान रेषेच्या आसपासचा खेळ आहे. दुर्गेशने सावध पवित्रा घेत खेळणं गरजेचं आहे. तीन क्षेत्ररक्षक मैदानात आहे आणि अशा वेळेला जर का दुर्गेशला पकड झाली तर मात्र सुपर टॅकल ऑन असणार. दोन गुण प्राप्त होणार आहे ते वाडा वेसराड भंडारवाडी संघाला. मात्र दुर्गेश त्या ठिकाणी प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळतो. निदान रेषेच्या आसपासचा खेळ करताना कोणताही धोका मात्र पत्करायचा नाहीये. आणि अशा वेळेला आता मात्र या ठिकाणी सामन्याची रंगत वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा आक्रमण करण्याकरता सज्ज झालेला आणि या वेळेला वाडा वेसराड भंडारवाडी संघानं या ठिकाणी प्रयत्न करायला हवे, चौकस प्रयत्न असायला हवे ते वाडा वेसराड भंडारवाडी संघाच्या. आणि या ठिकाणी वाडा वेसराड भंडारवाडी संघाच्या चढाईपटू रोखण्यात यश येतं. सुंदर या ठिकाणी प्रयत्न जय शंभू कसबा संघाकडून आणि आक्रमण करण्याकरता सज्ज होतं. Third raid do or die. Dastagir आक्रमण करतोय. थर्ड रेड आहे आणि अशा वेळेला दस्तगीरनं आता मात्र प्रयत्न करायला हवे. चालू सामन्याचं शेवटचं एक मिनिट, सामना मात्र काही सेकंदाचा बाकी असताना विदेशने या ठिकाणी प्रयत्न केला होता, मात्र हा प्रयत्न अनसक्सेस होतोय आणि गुण प्राप्त होतोय जय शंभू कसबा संघाला. आता मात्र थोडंसं सामन्याचे काही सेकंद बाकी आहे आणि या ठिकाणी दस्तगीरला टिपण्यात यश येतंय. दुर्गेश पाटेकर आक्रमण करतोय. चालू सामन्याची शेवटचे काही सेकंद बाकी आहे आणि काही सेकंद बाकी असताना दुर्गेश मात्र सावध होतोय. दुर्गेशला जाणीव आहे की या ठिकाणी आता दुसरं सत्र देखील आपण आपल्या बाजूकडून घेण्यात यशस्वी ठरलो आणि या ठिकाणी पकड करण्याचा अयशस्वी प्रयत्न पाहायला मिळाला. आणि खऱ्या अर्थानं थोडस ज्या वेळेला अरुण मैदानाच्या बाहेर बसला त्यानंतर अक्षय मैदानाच्या दीर्घकाळ बाहेर बसला आणि खऱ्या अर्थानं ही फार मोठी चूक ठरली. यापुढे होणारा सामना संकेत स्मृती विरुद्ध जय हनुमान कुंभारखाणी. आपल्याला तिसरा आणि अंतिम पुकार, आपण मैदानाचा ताबा घ्यायचा आहे.
वन प्लस टू पुन्हा एकदा तीन गुणाची भर पडते ती कसबा संघामध्ये. खऱ्या अर्थानं लांडगे, अक्षय यासारख्या खेळाडूंनी मैदानावरती लवकरात लवकर येणं गरजेचं होतं. दीर्घकाळ मैदानाच्या बाहेर बसावं लागलं आणि त्याची परिणती निश्चित झाली ती बॅकफूटवरती जाण्याकरता. इतर क्षेत्ररक्षकांनी देखील थोडीशी मदत करणं अपेक्षित होतं, मात्र तसं मैदानावरती झालं नाही. याचा थेट फायदा झाला तो जय शंभू कसबा संघाला. छान दुर्गेश पाटील आक्रमण करतोय पुन्हा एकदा आणि या ठिकाणी दुर्गेशची पकड होते शेवटच्या क्षणामध्ये आणि सामना संपुष्टात. गुणांक स्थिती अशी आहे, वाडा वेसराड भंडारवाडी सात गुण आणि जय शंभू कसबा चौदा गुण. या ठिकाणी सात गुणानं जय शंभू कसबा संघ विजयी होतोय आणि सात गुणानं पराभूत वाडा वेसराड भंडारवाडी संघ होतोय. खऱ्या अर्थानं या सामन्यामध्ये जय शंभू कसबा संघ विजयी होतोय आणि पुढील फेरीमध्ये प्रवेश करता होतोय.
हॅलो.
विजय संघाचं मनपूर्वक अभिनंदन आणि त्याला मैदानावरती झुंज देणारा असा आमचा वाडा वेसराड भंडारवाडीचा संघ, या संघाला देखील मनपूर्वक धन्यवाद.